कर्जतमध्ये धडाकेबाज पोलीस कारवाई, 3 लाखांचा गुटखा जप्त, 3 आरोपींचा पर्दाफाश. Crime news. Karjat शहरामध्ये स्थानिक गुन्हे शाखेची मोठी कारवाई झाली आहे. भांडेवाडी परिसरात अवैध गुटखा विक्री करणाऱ्या 3 आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतले असून तब्बल 3,00,566 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. मुख्य आरोपी सचिन सोपान झगडे यांच्या घरातून RMD, Hira, Vimal director special गुटखा, सुगंधी तंबाखू तसेच होंडा कंपनीची मोटरसायकल असा मोठा माल हस्तगत करण्यात आला. या प्रकरणात सचिन झगडे, स्वप्नील सोनवणे यांना पोलिसांनी अटक केली आहे. तर तिसरा आरोपी भाऊसाहेब किसन सकुंडे हा फरार असून त्याचा शोध सुरू आहे. ही कारवाई अहिल्यानगर जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने केली. पुढील तपास कर्जत पोलीस स्टेशन करीत आहे. अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.